हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? आता आमचं चाललंय जेवण. तर बऱ्याच माझ्या बहिणींच्या कमेंट आलत्या की योगिता तुझं रेग्युलर व्हिडिओ काय येणार, तर काय प्रॉब्लेम आहे का तुला, असं विचारले. तर मनापासून तुमचं धन्यवाद भाऊ बहिणींनो की चला बाबा आपलं व्हिडिओ कुणाला तरी आवडते तर आणि तुम्ही एवढं मनापासून वाट बघता, तर खरंच मनापासून तुमची आभार आहे मी भाऊ बहिणींनो. हा असतात काय ना काहीतरी आपलं घरगुती प्रॉब्लेम भाऊ बहिणींना, थोडंसं असतं टेन्शन, काय करायचं आणि बरं बरं म्हणायचं न पुढं चालायचं. त्यामुळे मग व्हिडिओवर ह्याच्यावर काय माझं एवढं लक्ष लागत नाही, त्यामुळे मी व्हिडिओ ही काय काढलंच नाही जरा 2-3 दिवस. काय आपलं जेवणाचं ह्याचं काय करायचं भावा बहिणींनो. तर हे मस्तपैकी असं बनवले. कालवणाला काहीच नव्हतं, मुगाची डाळ होती त्यामुळं वरण बनवलं मी. तर भावा बहिणींना असं खाताना हे करताना काय होतं, ते आव्याची आठवण येते बरं का मला, तुम्हाला खरं सांगते. त्याला मी फोन केला होता आता, तर आता फोन केला तर तुम्हाला सांगते कुणी तर त्याला जेवायला दिलं होतं वांग्याचं कालवण आणि भाकरी का काय, म्हणजे चुलत्याच्या घरी का काहीतरी खात होता वाटतं ती. म्हणला मी काय जास्त त्याला फोन ठेवून दिला. आणि त्यात गणपतीचे लय कालवाय चाललाय ना गाणी ही, त्यामुळं तर त्याला म्हणलं की बाबा उपाशी मारण्यापेक्षा इथं ये आपलं राहा माझ्यापाशी तू. शेवटी कसं त्याची कपड्या पाण्याची सोय होईल भावा बहिणीने इथं बसायचं, कपड्याची त्याला काय कपडे धुवायला येतात का काय, त्याची कपड्या बिपड्याची सोय होईल, अन्न पाण्याची सोय होईल, त्याचं काय आपलं हप्त्यापुरता ह्याच्यावर काम केलं तरी बास झालं, काय एवढं आपली अपेक्षा नाही होईल.
मग काय होईल?
आता त्याला काय स्वयंपाक बी आहे ना काय बी आहे नाही भावा बहिणींना, असा विषय झालेला आहे. आता काय लय डोक्याला टेन्शन आहे. पण ते उगाच वाटतं हो आपल्याला, असं वाटतं की आपण खातोय हे करतोय ना ती. आता आई होती त्यावेळेची गोष्ट वेगळी होती भावा बहिणींनो, आई होती त्यावेळेची गोष्ट वेगळी होती, कारण की आईनं कधी त्याला उपाशी नाही मरू दिलं.
तेव्हा काळजी नव्हती, का असं टेन्शन नव्हतं.
आणि कधी किती बी त्या दोघात भांडणं तडणं होत्या काय होत्या, पण टोपलं भरून अन्न पाणी करून ठेवायची त्याच्यासाठी. भरपूर काय गोष्टी ते म्हणतात ना, आई बापा नसल्यानंतर ना काय गोष्टी आठवतात भावा बहिणींनो. आणि कधी कधी आहे ना मला ह्या सगळ्या गोष्टींचं लय टेन्शन येतं खरं सांगायला गेलं तर. मी एकटीच अशी विचारत असते भरपूर, पण आता काय विचार करून काय उपयोग बी नाही भावा बहिणीनं त्याला. तर आता जेवत्या ताटावर काय मला रडायचं नाही किंवा डोळ्याचं पाणी आणायचं नाही, पण कसं आहे हृदय भरून येतं माझं. आणि त्याला मी भरपूर प्रयत्न, त्याला भरपूर वेळा प्रयत्न केला की अरे आधी ये म्हणलं इकडं माझ्याकडं तू. तर आता भावा बहिणीनं जाणार आहे मीच त्याच्याकडं, बघून मग देवाला जायचं पण हे चाललंय. आता तुमचं दाजी तर काय नको म्हणते, ते अक्कलकोटला जायचं, आम्ही दोघं जातो.
माझं नाही आलं, माझं नाही आलं.
एक महिना तरी लोड येतो आता सुट्टी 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 बाबा माहिती.
तुमच्या दाजीला चला म्हणलं तर तुमचं दाजी काय येणार ते, पण भावा बहिणीनं लय लय बारे सारखीच मी म्हणते जायचं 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 देवाला, पण बघू म्हणलं जावंच आवी येत असला तर आवीला घेऊन. वांग्याचं कालवण आणलं तर सांडलं का टोपल्यात? गरम केलं रे. तर मस्तपैकी असं चपाती वरण
चपातीवर केले बाबा बहीण आज.
भात.
आज जरा जरा उशीर मला आज जरा आज गणपतीमुळं काय जरा मला उशीर झाला बरं का. आज गणपती आला त्याच्यामुळं काय आहे. आज गणपतीमुळे बाबा बहिणा उशीर झाला जरा मला.
भरपूर बहिणी म्हणतात की योग्य तुझ्यात गणपती बसवत नाही का, तर नाही बसवत भावा बहिणींना मी गणपती.
गणपती नुसतं बाबा बहीण जातात किती वर्ष होतात नाही.
बसवायचं आपलं गणपती बाप्पाने आपल्याला एखादं दिलं का नाही मोठी फळ
जेवण काय बाबा बहीण
बसवायचा गणपती. आव्याचा लय जीव तुटत होता का गणपती बसवायला, पण आता काय वर्षभर तर काय बसवायचं नाही. दरवर्षी तुम्हाला सांगते आई आणि आव्या त्याचं हे करायचं.
गणपती बसवायची. गणपती म्हणजे आपला हे काय वर्षाने गणपती येतो.
बरं जर मला विचारत होते की तू उपवास नाही का धरला काल, तर मी नव्हता उपवास धरला भावा बहिणीनं. श्रावण महिन्यातला सोमवार धरते, गुरुवार धरत होती ती पण आता सोडलं ते मी करायचं चालू परत गुरुवारी. बहुतेक वांग सकाळी वांग केलं ते मी खाल्लंच नाही. रात्रीची शापूची भाजी होती तीच खाल्ली. हो.
भरपूर वेळ गेला बरं का गणपतीमुळं. असं कामाला उशिरा लागलो.
गर्दी असते आता ना.
लय गर्दी गावात, लय गर्दी होती, इतकी गर्दी भाषण निघा येत नव्हतं. आज गणपतीमुळे किती गर्दी होती.
तुमचं काय बेत आहे भाऊ बहिणी सांगा.
मग तुमचं काय मी सांगा होतं बाबा होतं.
शक्यतो मोदक आमच्या भाऊ बहिणीच्या घरी असत्याला भरपूर केलेलं. आज गणपती बाप्पा आले, गणपती बाप्पांचं आगमन झालं.
गेल्या वर्षी लय मोदक खाल्ला आहे. लय मोदक.
कसं झालंय वरण?
काय झालंय?
आज म्हणलं वरणच करावं, वरण भात.
केलं मस्तपैकी वरण. तर ज्याला भाऊ बहिणी तुमचं काय बेत आहे मला सांगा.
बाय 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 बाय. हा, तुमचं काय मी सांगा बरं का.
आमचं तर मस्तपैकी घेवड्याचं कालवण, वरण भात, वांग्याचं कालवण, चपाती, भात.
माझ्या कालवण भात केलाय. दुसरा खायला.
Bye bye.
Bye bye.